नमस्कार, जय महाराष्ट्र, जय शिवराय. आज तारीख आहे अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस. आजचा व्हिडिओ करण्याचं कारण असं आहे की आपण आत्ता एक मध्यंतरी एका व्यक्तीचं काम केलं. ती व्यक् व्यक्ती एका दुसऱ्या कंपनीत काम करत होते आणि त्यानंतर ते दुसऱ्या दुसऱ्या कंपनीमध्ये स्थलांतरित होऊन एक चांगल्या पदावरती रुजू झाले. त्यांनी आपल्याला एक काम सांगितलं, कोटेशन वगैरे घेतलं आणि त्यानंतर ते काय त्यांना आपण विनंती केली की सर आम्ही ॲडव्हान्स पेमेंटशिवाय काम करत नाही. मग ते म्हणले तर प्रोसेसला वगैरे वेळ लागेल, तुम्ही काम करा, पेमेंट होऊन जाईल. तर त्यानुसार त्यांनी ते म्हणले दुसऱ्या दिवशी संध्याकाळपर्यंत तुम्हाला पेमेंट होऊन जाईल. मग त्यांना म्हणलं सर मी तोंडी विश्वास ठेवणार नाही, तुम्ही मला व्हॉट्सअपला लिहून पाठवा किंवा मेल करा. मग त्यांनी तसं लिहून पाठवलं की या या तारखेला पेमेंट होईल. त्यानंतर सकाळ सकाळी आपण लवकर गेलो, काम केलं. त्यांना विनंती केली की साहेब पेमेंट वेळेत व्हायला हवं. तो दिवस गेला. त्याच्यानंतर मी त्यांचा सतत फॉलोअप घेतला. दुसरा दिवस आला, तो सुद्धा दिवस गेला. तिसरा दिवस आला. मी त्यांना शेवटी वैतागून म्हटलं सर एकतर तुमच्या शब्दाला काही किंमत नाही, तुम्ही शब्द दिलेला पूर्ण करत नाही, मी जिथं काच बसली त्या परिसरात जाणारच जातो, माझी माझी काच काढतो आणि तुम्ही मला पेमेंट देऊ नका, काय नाही. ते म्हणले तुम्ही आजच्या दिवस थांबा, तुम्हाला पेमेंट होऊन जाईल. परत मी त्यांना फोन केला तर ते म्हटले की तुम्ही की हॅरेसमेंट आहे, तुम्ही सारखा मेसेज करताय, आमची चूक झाली, आम्ही तुमच्याकडून काम करून घेतलं वगैरे वगैरे असं म्हणू लागले. म्हणलं पहिली गोष्ट म्हणजे सर <clears throat> आम्ही शंभर टक्के पेमेंट घेतल्याशिवाय कोणाचं काम करतच नाही, तरी पण आम्ही तुमचा विश्वास ठेवला कारण आपला जुना परिचय होता. आणि तरीसुद्धा सर तुम्ही तुमचा शब्द पूर्ण न करता उलट तुम्ही मला जर असे बोलत असाल तर म्हणजे आमची चूक झाली की आम्ही तुमच्या विश्वास ठेवून पेमेंट न घेता काम करून दिलं. तर ते म्हणले नाही तुमचं आज पेमेंट होऊन जाईल, परत आम्ही तुम्हाला काही फोन बिन करणार नाही आणि आम्ही तुमच्याशी काही बिझनेस करणार नाही. म्हटलं नका करू, काय अडचण नाही. म्हटलं जी व्यक्ती म्हणलं शब्द पाळू शकत नाही त्या व्यक्तीशी मला सुद्धा काम करायचं नाही म्हटलं, कारण शब्दाला धंद्यात खूप किंमत असते. मी नुसतं तुमच्या एका शब्दावर काम करून दिलं, तुमच्याकडे एक रुपयाने सुद्धा न घेता, तर तुमचं कर्तव्य होतं वेळेत पेमेंट करणं, किंवा बाबा आपल्याला उशीर होणार आहे तुमचं चांगलं अपेक्षित होतं की सर बाबा मला एक दोन दिवस लागणार आहेत किंवा तीन दिवस लागणार आहेत, कारण तुम्ही थांबा, तुमचं पेमेंट होऊन जाईल. असा सुद्धा तुमच्याकडून एक मेसेज आला नाही किंवा कॉलसुद्धा आला नाही. आणि सर तुम्ही वर वरती मलाच बोलत असाल तर माझ्यासारखं मूर्ख कोणीच नाही ना, मी तुमचं काम केल्यासारखं असं आहे. ते म्हणलं आमच्याकडून तर तुम्हाला एखादा फोनसुद्धा येणार नाही, याची मी काळजी घेईन आणि तुमचं आमच्याशी काही व्यवसाय करण्याची इच्छा नाही. म्हटलं ठीक आहे सर, नका करू, काय अडचण नाही. म्हटलं मलाही शब्द न पाळणाऱ्या ग्राहकांची गरज नाही आणि मीही काम करत नाही. म्हटलं तुम्ही जर म्हटलं शब्द सांगून मला सांगितलं असतं तर मी थांबलो असतो, म्हटलं अजून दोन दिवस थांबलो असतो, पण एक तर तुम्ही मला फोन न करा, जर तुम्ही मला उलट बोलत असाल तर म्हटलं अशा ग्राहकांशी तर मला सुद्धा गरज नाही. म्हटलं जय महाराष्ट्र. तर अशी लोकं करतात, अशा लोकांसाठी काय केलं पाहिजे? एक तर आपण विश्वास ठेवून काम करायचं, वर काम झालं की लोकं ह्या पद्धतीनं आपल्याला वागणूक देणार, असं बोलणार, टाळणार, उत्तर देणार नाहीत. आणि स्वतःहून सांगायच्या ऐवजी उलट जर आपल्याला असं बोलत असेल तर अशा व्यक्तीचं काम न केलेलंच बरं ना. मला त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं नाही, त्या कंपनीचं नाव घ्यायचं नाही, पण लोकं कशात बघा, सुशिक्षित आहे आपण, चांगल्या पदावरती रुजू आहे, आपलं काम होतं वेळेत पेमेंट करून देणं, किंवा तुमचं जर काही तांत्रिक अडचण असेल तुमची पेमेंटची, तुमचं काम आहे सांगणं आम्हाला. हे अशा पद्धतीने खेळवणं हे कितपत योग्य आहे?
आणि वरती जर तुम्ही म्हणत असाल की ही मेंटली हॅरेसमेंट आहे, एवढं मॅसेज करणे, एवढं कॉल करणे, आमचे लाखोचे पेमेंट आहे, ती लोकं आम्हाला एवढा त्रास देत नाही आणि तुमचं हजारात पेमेंट असून तुम्ही करा. सर म्हटलं त्यांचं मला काही घेणं देणं नाही. म्हटलं माझ्यासाठी म्हटलं पाचशे रुपयेसुद्धा पाच हजारासारखे आहेत आणि त्यासाठी फॉलोअप घेणं हे माझं कर्तव्य आहे. म्हटलं मी जर काम केलं, मी जर तुम्हाला शब्द दिला आहे तर माझं काम आहे की मला वेळेत पेमेंट मिळालंच पाहिजे. आणि जर हेच जर मी तुमच्याकडून शंभर टक्के पेमेंट घेतलं असतं आणि मी तुम्हाला जर वेळेत काम करून दिलं नसतं तर तुम्ही तर हे अपेक्षित केलं असतं का किंवा मान्य केलं असतं का? तुम्ही आम्हाला काहीच बोलले नसते, तुम्ही आम्हाला मेसेज केला नसता, कॉल केला नसता. ह्याही गोष्टी तितक्या सकारात्मक आहेत. ह्या गोष्टी लक्षात घेणं ग्राहकांची गरज आहे. पण तसं न करता जर तुम्ही उलट जर प्रतिक्रिया अशी देत असाल किंवा त्याबद्दल दिलगिरी व्यक्त न करता असं जर बोलत असाल तर मग हे कितपत चुकीचं आहे ना. म्हणजे तुम्ही शेवटी तुमचाच अजेंडा चालवता असा अर्थ असतो होतो.